श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्ष व महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे यांच्या प्रचारानिमित्त बेलापूर नाका गायकवाड वस्ती परिसरामध्ये भव्य पदयात्रा काढण्यात आली. यावेळी अरुण पाटील नाईक, शरद नवले, हाजी इस्माईल शेख, अभिषेक खंडागळे, दीपकराव निंबाळकर, चंद्रकांत पाटील नाईक, महेश खंडागळे, अक्षय पाटील नाईक, आकाश क्षीरसागर, मधुकर ठोंबरे, किशोर कांबळे, सचिन ब्राह्मणे, शोएब शेख, मोहसिन सय्यद, विशाल आंबेकर, शफीक बागवान, भाऊसाहेब तेलोरे, ॲडव्होकेट अयाज सय्यद, आयान सय्यद, अरविंद साळवी, संतोष उगले, सुभान शेख आदींचं स्वागत करण्यात आलं आणि मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. Bureau report, JD Maharashtra news, Shrirampur.
माननीय लहूजी कानडे साहेब यांचा प्रचार करत असताना सर्व मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. खरं म्हणजे माननीय आमदार साहेब यांनी बेलापूर श्रीरामपूरसाठी जो महत्त्वाचा जो मुख्य रस्ता, ज्यासाठी जवळ 20 कोटी रुपये खर्च आला, तो दिल्यामुळे बेलापूरकरांचा आणि बेलापूर परिसरातल्या लोकांना याचा खूप मोठा आनंद झालेला आहे.
20 वर्षापासून काँग्रेस पक्षाने या गायकवाड वस्तीच्या फक्त मतासाठी वापर केलेला आहे. ज्या ज्या वेळेस या गायकवाड वस्तीमध्ये समाजावर कुठल्या प्रकारचा अत्याचार झाला तर त्या ठिकाणी आम्ही फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या संपूर्ण परिसरामध्ये न्याय देण्याचा या ठिकाणी आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाची मला एक आनंदाची गोष्ट यामध्ये सांगावीशी वाटती का या वस्तीतील सर्वच जे आमचे फुलेशाहू आंबेडकर चळवळीमधले जेवढे कार्यकर्ते ते सर्वजण एकत्रित झालेत आणि सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजेच कानडे साहेबांच्या पाठीशी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल मी प्रथमतः सर्वच कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो.
एक माणूस आहे, प्रशासनातला प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्यामुळं त्यांनी आपलं काम करीत असताना गेल्या 5 वर्षामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार घेऊन सर्व जाती धर्माला घेऊन गट तट पक्षाच्या पलीकडे जाऊन अनेक विकास कामं या श्रीरामपूर राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये केली आणि हे करीत असताना आम्ही आता प्रत्येक ठिकाणी फिरतो प्रचाराच्या निमित्ताने. या 86 गावामध्ये प्रत्येक गावात कोट्यवधी रुपयाची कामं झालेली आहेत. बेलापूर ऐनतपूरचा जर विचार केला तर आपण जो रस्ता पाहतो आहोत बेलापूर श्रीरामपूर रोड अतिशय भव्य झाला, याला शासकीय याच्यामध्ये मान्यता मिळाली. त्याचप्रमाणे सुमारे 25 ते 30 कोटीची कामं बेलापूर ऐनतपूरमध्ये विकास कामं झालेली आहेत. त्याच्यामध्ये रस्ते असो, मुस्लिम समाजाचे कब्रस्तानाचं सुशोभीकरण असो, जिल्हा परिषद शाळेमध्ये सुशोभीकरण असो, त्याचप्रमाणे LFD असो, हे सर्व कामं या आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले.